श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये भक्तांच्या नशिबाचे फासे बदलवणारा, स्वामी सेवेतील अत्यंत अद्भुत असणारा एक दिव्य चमत्कार मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जो भक्त स्वामींची सेवा करतो अशा भक्ताला स्वामींची शक्ती कशी प्राप्त होते आणि त्या शक्तीने तो भक्त आयुष्यात किती मोठा होतो हे आज प्रत्येकाला आपल्या या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आजचा हा अनुभव आहे कर्नाटकमधील स्वामी भक्त ताई विद्या सोनावणे या ताईंचा. या ताई कर्नाटकमधील असल्या तरी सध्या त्या मुंबईमध्ये वास्तव्यास आहेत आणि हा पुढील संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी विद्या. मी मूळ कर्नाटकमधली असली तरी सध्या मी महाराष्ट्रातील मुंबईमध्ये राहते. मी लहानपणापासूनच स्वामी समर्थांना मानणारी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी या वाक्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. खरं तर आम्ही जातीने बौद्ध आहोत, पण लहानपणापासूनच आम्ही मुंबईतील चाळीत राहणारे असल्याने मी हिंदू धर्माला खूप मानायचे. आमच्या शेजारी एक रेखा काकू राहायच्या. मी त्यांच्या घरी जेव्हाही जायची तेव्हा त्या स्वामींच्या काही ना काही सेवा करताना मला दिसायच्या. कधी तारक मंत्र, कधी गुरुचरित्र, तर कधी स्वामी सारामृत पारायण. त्यांच्याकडून मी स्वामींच्या खूप गाथा ऐकल्या. मी नेहमीच त्यांचे अनुभव ऐकायचे आणि मग तेव्हा मलाही वाटायचं की आपणही हिंदू धर्मात असावं आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेला लागावं. मग मी स्वामींची मूर्ती घरी आणली. सुरुवातीला माझ्या घरच्यांचा म्हणजे आई आणि बाबांचा थोडासा विरोध, मात्र त्यानंतर माझ्या इच्छेसाठी त्यांनी मला सपोर्ट केला. मी स्वामींची मूर्ती घरी आणली आणि माझं आयुष्य बदलू लागलं.
छोटे मोठे अनुभव मला यायला लागले. खरं तर मी 12वी झाले. 12वीला मी अगदी सगळ्या भागामध्ये टॉपला आले, कारण लहानपणापासूनच मी हुशार होते आणि मेडिकलला जाण्याचं माझं स्वप्न. मग 12वी झाले आणि नीट परीक्षा देऊ लागले. एक्झामसाठी 2 वर्ष मला बाबांनी नांदेडला पाठवलं, कारण लहानपणापासूनच माझ्यासोबत माझ्या बाबांचंही मी डॉक्टर बनण्याचं स्वप्न होतं. पण त्याच दरम्यान एक घात झाला. माझ्या बाबांवर मृत्यूचं संकट आलं. मग होता तो पैसा जमा करून आम्ही त्यांच्यावरती खर्च केला. शेवटी दागिनेही विकले, पण त्यातही काहीच नाही. मग मात्र आम्ही लोकांकडून, शेजाऱ्यांकडून व्याजी पैसे घेतले आणि मग बाबांना वाचवण्यात यश आले. खरं तर पैशानेच वाचवलं असं काही नाही, पैसा होता तो निमित्त, पण सगळी कृपा स्वामींची. त्या प्रसंगात आमच्या बाबांचा जीव वाचणं खूप मोठं होतं आणि ती स्वामी कृपा आमच्यावर झाली आणि बाबा वाचले. मात्र त्यानंतर 2 महिने गेले. ज्या चाळीत आम्ही भाड्याने राहायचो ते रूम भाडं थकलं. थकलेल्या रूम भाड्यामुळे सतत रूम मालक आमच्या मागे पैसे द्या म्हणून तगादा लावू लागला. आमच्यावर असणारं कर्ज वाढत गेलं. मार्ग सापडत नाही, काही केल्या कर्ज फिटतच नाही. अशातच एके दिवशी मी दादरच्या स्वामी मठात गेले. जिथे स्वामींचे असंख्य चमत्कार घडले त्याच मठात मी गेले. छान महाराजांचं दर्शन घेतलं आणि तिथेच असणाऱ्या औदुंबराजवळ मी बसले. तिथे मला एक संत भेटले जे स्वामींचे भक्त होते. त्या दिवशी त्यांनी माझे अश्रू पुसले, मला धीर दिला आणि त्यांनी मला 340 दिवस सलग दररोज व्यंकटेश स्तोत्र करण्याचा सल्ला दिला. खरं तर या व्यंकटेश स्तोत्राचे नियम थोडेसे कठीण होते, त्यामुळे जमेल की नाही याची भीती होती. पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी व्यंकटेश स्तोत्र पारायणाला सुरुवात केली. रोज रात्री 12 वाजता मी अंघोळ करायचे. स्वच्छ वस्त्र परिधान करून निळ्या रंगाच्या कापडावरती मी पारायणाला बसायचे. सलग 2 महिने झाले, मात्र अजूनही काहीच अनुभव येत नव्हता. त्याचवेळी आम्हाला राहत्या घरातून घर मालकाने घराबाहेर काढले आणि मग त्या दिवशी आम्ही पूर्णपणे तुटलो. मी खूप रडले. मग 8 दिवसात आम्ही दुसरीकडे राहण्याची सोय करू असे आश्वासन आम्ही रूम मालकाला दिले आणि मग 8 दिवस पूर्ण झाल्यानंतर आम्ही आमच्या चाळीतले ते घर सोडले. आता कुठे जायचं, कुठे राहायचं हा प्रश्न होता. त्याचवेळी माझ्या बाबांचा एक मित्र ज्यांना आमची परिस्थिती कळाली आणि त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी बोलवले. त्यांचा तो आधार त्यावेळी आमच्यासाठी खूप मोठा होता. 10 दिवस तिथे राहिलो आणि मग त्यानंतर आपण कुठेतरी काम करावं असे मला वाटले, कारण कर्ज खूप जास्त होते. आता आपल्यालाच काहीतरी करावे लागणार, बस इतकेच माझ्या मनात होते. माझ्या आईसुद्धा हुशार होती. तिने कम्प्युटरचे सर्व कोर्सेस केले होते. मग माझ्या आईने देखील एक कंपनी जॉईन केली आणि तिथे कम्प्युटर ऑपरेटर म्हणून ती कामाला लागली. त्यानंतर माझ्याच बाबांच्या त्या मित्राने त्यांच्याच ऑफिसमध्ये मलाही कामाला लावून घेतलं. पहिल्या 15च दिवसात माझ्या कामाचं कौतुक होऊ लागलं. माझ्या एका प्लॅनने कंपनीला खूप मोठा फायदा झाला आणि त्या 15च दिवसात माझा पगार डबलीने वाढला. मग 6 महिने मी तिथे मनापासून काम केले. माझं लक्षच लागत नव्हते, कारण माझं स्वप्न काहीतरी वेगळे होते. मात्र नाईलाजाने 6 महिने मी ते काम केले आणि 6 महिन्यामध्ये मी दररोज व्यंकटेश स्तोत्राचे पारायण केले. आणि या 6 महिन्यामध्ये जे कर्ज होते ते कर्ज कमी झाले. 25 लाखाचे कर्ज हे 8 लाखावर आले. जेवढा पगार यायचा मी सगळा कर्जाचा फेडायचे आणि माझ्या आईच्या पगारावर आम्ही सगळे काही जगायचे. असं सगळं सुरू होतं. त्यानंतर 1 वर्ष पूर्ण झालं. मी गुरुचरित्र पारायणालाही सुरुवात केली. मी 11 गुरुवारांचे संकल्पही केले. माझ्या खूप सेवा सुरू होत्या आणि त्याच दरम्यान एक चमत्कार झाला. माझे बाबा जे 2 वर्षांपासून बेडवर होते ते चालायला, फिरायला, बोलायला लागले. अगदी ठणठणीत बरे झाले. मग बाबांनी पुन्हा ऑफिस जॉईन करण्याचा निर्णय घेतला. बाबाही कामाला जाऊ लागले आणि जी माझी इच्छा MBBSची होती ती इच्छा बाबांनी पूर्ण केली. मी एक्झाम दिली, एक्झाममध्ये पास झाली. मी अख्खी रात्र अभ्यास करायचे, मी दिवसा जॉबवर जायचे आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी स्वामी सेवा करायचे. अशातच माझी एकदम एक्झाम झाली, मी पास झाली आणि पहिल्याच टर्नमध्ये मी MBBSला जॉईन झाली. आता बाबांचा आणि आईचाही मला सपोर्ट होता. कशी तरी 4 वर्ष गेली. त्या 4 वर्षात तुम्हाला खोटं वाटेल पण मी हजारो व्यंकटेश स्तोत्रांची पारायण केली. मी 4 वर्ष सलग दररोज रात्री 12 वाजता काहीही झालं तरी व्यंकटेश स्तोत्र वाचायचे आणि शेवटी त्याचे फळ मला मिळाले. माझं MBBS पूर्ण झालं आणि मग त्यानंतर मी हॉस्पिटल जॉईन केलं.
2 वर्ष प्रॅक्टिस म्हणून मी एका हॉस्पिटलमध्ये काम केलं आणि त्याच्या 2 वर्षानंतर मी स्वतःचं एक क्लिनिक सुरू केलं. त्यातही मला चांगलं यश मिळालं. मात्र त्या यशाच्या पाठी सर्वात मोठा वाटा होता तो स्वामींचा. जिथून ते बाबांचं संकट आलं होतं, जिथून बाबा आजारी झाले होते, त्या दिवसापासून माझं MBBS पूर्ण होईपर्यंत, ते प्रॅक्टिस करेपर्यंत माझं नित्यनियमाने एकच सुरू होतं, ते म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचं पारायण. ताई म्हणतात, माझ्या पाठी शिक्षण झाल्यावर सगळ्यांनीच लग्न कर म्हणून तगादा लावला, पण माझी इच्छा होती जोपर्यंत मी सेट होत नाही, पूर्ण कर्ज फेडत नाही, जोपर्यंत मी स्वतःचं घर घेत नाही, तोपर्यंत मी विवाह करणार नाही. शेवटी स्वामींनी तीही इच्छा पूर्ण केली. आज मुंबईमध्ये मी 90 लाखांचं स्वतःचं घर घेतलं आहे. चांगल्या एरियामध्ये मी 3 BHK flat घेतला आहे. आणि हे सर्वात मोठं माझं स्वप्न जर कशामुळे पूर्ण झालं असेल तर मी प्रत्येकाला अभिमानाने सांगते की हे सर्वात मोठं स्वप्न माझं फक्त आणि फक्त स्वामी कृपेने झालं. स्वामी पाठीशी राहिले, स्वामींची साथ होती आणि त्यामुळेच माझी ही सर्वात मोठी इच्छा पूर्ण झाली. स्वामी म्हणतात ना, अशक्य ही शक्य आम्ही करू, तू फक्त सेवा कर. त्या एका वाक्यावर मी विश्वास ठेवला, मी सेवा केली आणि खरंच आज माझं संपूर्ण आयुष्य स्वामींनी बदलवलं. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव, मनाला थक्क करणारा अनुभव. तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला? तुमचेही काही असे अनुभव असतील तर ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.